नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कोकणामधील मानगा आणि बोरबेट या जातीच्या लागवडीबद्दलची माहिती घेताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रानबांबळी या गावचे, जे कुडाळ तालुक्यातील गाव आहे, तेथील संतोष खोत यांच्या बांबू कंद काढण्याच्या कामाबद्दलची माहिती घेणार आहोत. संतोष खोत यांच्या बांबू शेतीमधील कंद हे शेतकरी खूप आवडीने आपल्या शेतात नेऊन लागवड करतात आणि तो हंगाम आता सुरू झालेला आहे. मृग नक्षत्राचा पाऊस सुरू झाल्यानंतर हे कंद काढले जातात. अतिशय सुंदर अशा बेटातील हे जे कंद आहेत ते महाराष्ट्र कोकणातच नव्हे तर महाराष्ट्रातील विविध भागातही जात असतात. त्याची माहिती घेऊया.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील रानबांबुळी येथे गाव माझं आहे. माझं नाव संतोष खोत. तर मी आजपासून बांबू काढण्याला सुरुवात केलेली आहे. तर ऑर्डरप्रमाणे बांबू आजपासून मी द्यायला सुरूही करणार आहे. तर आज काल गेल्या 2 दिवसात आपल्याकडे खूप पाऊस झाला, त्यामुळे मी बांबू काढायला सुरुवात केली. तर हे आमचे कामगार बांबू कसा काढावा हे तुम्हाला सांगतील.
मी संजय राणे, संतोष खोत यांच्याकडे बऱ्याच वर्षापासून मी काम करतो आणि बांबू काढायचे आम्ही काम करतो. आता पुढे तुम्हाला बांबू कसा काढायचा हे मी आता इथे दाखवणार आहे. हे असं आधी चारी बाजूनी खोदून घ्यायचं पिकावानी. खोदून झाल्याच्या नंतर इथे सांदा असतो, तो सांदा तोडायचा. हा 3 फुटाचा धरून इथे तुकडा मारायचा. सांदा तोडल्यावर
पुरा अशा प्रकारे
नंतर अशा प्रकारे हा खोदून येतो.
1.5 बाय 2च्या खड्ड्यामध्ये तो सिंगल सुपर फॉस्फेट आणि सेंद्रिय खत, शेणखत किंवा गांडूळ खत घालून मिक्सिंग करून हा पूर्ण असा गाडावा आणि पूर्ण एवढ्यापर्यंत तो पुन्हा उंचवटा करून असा गच्च दाबून घ्यावा आणि सुपर फॉस्फेट पावडर थोडी जराशी टाकावी, म्हणजे एक नारळाची करवंटीवर, त्याच्यापेक्षा नाही, बाकी अन्य कुठच्याही खताचा वापर करू नये. आणि जर कुणाला बांबू पाहिजे असतील तर लवकर कॉन्टॅक्ट करा. त्याच्यासाठी संपर्क आहे 9421235916. आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आपली जी बाउंड्री आहे, जी कंपाऊंड आहे, त्याच्यावर लावण्याचा प्रयत्न करा.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर केल्यानंतर बांबूची माहिती लोकांनाही मिळू शकते. बांबू प्रसारासाठी आवश्यक आहे.